श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कापूर खिशात ठेवण्याचे फायदे. कापूर अशी वस्तू आहे, तुमच्या खिशात ठेवली तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. पूजेच्या ताटात तुम्ही कापराचा वापर अनेकदा केला असेलच, पण कापराचा केवळ देवापुढे दिवा लावण्यासाठीच नाही तर व्यक्तीचा मानसिक आरोग्य देखील चांगलं राहण्यासाठी उपयोग केला जातो. कापूर खिशात ठेवल्यास व्यक्तीचं मन शांत राहते, कोणताही नकारात्मक विचार मनात येत नाही, आनंदाचा अनुभव येतो. याशिवाय कोणतीही कामं करताना मन लागतं. शिवाय कापूर खिशात ठेवल्यास चेहऱ्याचं सौंदर्य देखील वाढतं. कापूर पांढऱ्या कापडामध्ये बांधून ठेवावा, यामुळे त्वचा आणि सौंदर्याशी संबंधित सर्व समस्या दूर होतात असेही म्हणतात. म्हणूनच कापूर आरोग्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. ज्या लोकांचे वैवाहिक जीवन चांगले नसेल त्यांनी या उपायाचा उपयोग करावा. यामुळे परस्पर संबंधांमध्ये शांतता आणि प्रेम टिकून राहण्यास मदत मिळते. कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण होतं. यामुळे रागावर सुद्धा नियंत्रण राहते. कापूर खिशात ठेवल्याने आर्थिक संकटे देखील दूर होतात असेही शास्त्रात सांगितले जाते. कापूर खिशात ठेवल्यामुळे कोणत्याही प्रकारची नकारात्मक शक्तीचा व्यक्तीला स्पर्श देखील करत नाही, त्या व्यक्तीवर कोणतीही बाधा होत नाही. कापूर खिशात ठेवल्यामुळे विचार सकारात्मक बनतात आणि त्याचा परिणाम व्यक्तीच्या वागणुकीवर होतो. त्यामुळे त्या व्यक्तीच्या हातून नेहमी सत्कार्य घडते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.